नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ज्या आंब्याला आंबे लागत नाहीत किंवा मोहर येत नाही त्या आंब्याला आपण काय करायला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये या आंब्याच्या बाजूला आपण काय काय हे जो आहे तुम्ही जवळ खड्डा घेतलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, 5 फुटा झाडापासून अंतर ठेवून चौकोन बांगडी टाईप खड्डा खांदायचा आहे आणि त्याच्यामध्ये कुजलेलं शेणखत टाकायचं आहे. असं टाकल्याच्या नंतर आपल्या आंब्याला आंबे हे 100% लागतील. कारण की मी असा एक प्रयोग गेल्या वर्षी केला होता, तर या तुम्ही स्क्रीनमध्ये पाहतात या झाडाला आंबे लागलेले होते. आता ह्या वर्षी परत सुद्धा मी आणि तसंच करणार आहे. आता हे तुम्ही पाहू शकता या झाडाला मी चौकून खड्डा खांदलेला आहे आणि बांगडी टाईप पण हा जवळ झालेला आहे मित्रांनो. कमीत कमी 5 फूट अंतर ठेवून खड्डा आपल्याला या बांगडी टाईप खांदायचा आहे आणि त्याच्यामध्ये कुजलेलं शेणखत 5-10 टोपले आपल्याला टाकायचं आहे. असं केल्याच्या नंतर याला आंबे 100% लागणार. याचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ टाकेन मी याला मोहर आल्याच्या नंतर. मित्रांनो, ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. आता तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मी खड्डा खांदून शेणखत टाकलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. असं व्यवस्थित भरून पुन्हा दाबून घेतलेलं आहे त्या शेणखताला. आणि ज्या आंब्याला आंबे लागत नाहीत त्याच आंब्याला तुम्ही असं करा. ज्या आंब्याला आंबे लागतात त्याला नाही केलं तरी चालतंय. तुम्ही पाहू शकतात हे 6-7 वर्षाचं झाड आहे, पण याला बिलकुलही आंबा लागत नाही आहे. त्याच्यासाठीच मी हा प्रयोग करतोय. तुम्ही सुद्धा तुमच्या जर आंब्याला आंबे लागत नसतील तर हा प्रयोग करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. भेटू अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये.